काश्मीरमध्ये जे घटना घडली आहे, ते हिंदू समाजावर आज गोळीबार झाला आहे, त्याच्या निषेधार्थ मोर्चा काढला आहे. पूर्ण हिंगोली जिल्हा बंद आहे. आम्ही निवेदन घेऊन इथं आलो. काल निवेदनाची कॉपीसुद्धा दिली, पोलीस स्टेशनला कळवलंसुद्धा. आणि आज या ठिकाणी एकही जिम्मेदार अधिकारी नाही, जिल्हाधिकारी नाही, आर डी सी नाही, ॲडिशनल नाही, डिप्टी कलेक्टर नाही. आमच्या
हिंगोलीमध्ये आज जम्मू काश्मीर येथील पहलगाम येत या येथे झालेल्या आतंकी हल्ल्याच्या विरुद्ध निषेध म्हणून सकल हिंदू समाज बांधवांनी मोर्चा काढला व हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नेला. यावेळी निवेदन देण्याकरिता सकल हिंदू समाज बांधव गेले असता परंतु जिल्हाधिकारी निवा जिल्हाधिकारी निवासी जिल्हाधिकारी यांपैकी कोणतेही वरिष्ठ अधिकारी कलेक्टर ऑफिसला उपस्थित नसल्याकारणाने सकल हिंदू समाज मान्यवर व खुद्द दोन्ही कळमनुरी आम दोन्ही विधानसभेचे आमदार यांना अर्धा तास निवासी जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये प्रतीक्षा करावी लागली. या काळात सकल हिंदू समाज बांधव आणि व्यापारी बांधव यांनी निवासी जिल्हाधिकारी यांच्या दालनापुढेच ठिय्या मांडून बसले. काही काळानंतर उपविभागीय अधिकारी समाधान घुटकुळे यांनी कार्यालयात येण्याची विनंती केली, परंतु व्यापारी संघाचे अध्यक्ष गजानन घुंगे, शहराध्यक्ष पंकज अग्रवाल, राजूभाई हलवाई यांनी सह यांच्यासह महिला मंडळ यांनी सुद्धा दालनामध्ये येण्यास नकार दिला. पर्यायी उपविभागीय अधिकारी समाधान घुटकुळे यांना दालनाबाहेरच निवेदन घ्यावे लागले.